मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र विधिमंडळाचं सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. आज मी माझ्या मागे माझे औषधं वगैरे तुम्हाला दिसत असतील, because I am a homeopathy consultant. Me homeopathy doctor आहे. गेली 33 वर्ष मी अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे कन्सल्टंट होमिओपॅथ म्हणून. महाराष्ट्रच नव्हे, अख्ख्या देशाला आणि देशच नव्हे, सगळ्या जगातल्या सगळ्या खंडांना सुद्धा माझं नाव माहिती आहे. तर त्याच्यामुळे मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी समाधानी आहे. होमिओपॅथीचा प्रश्न आजकाल तुम्ही टीव्हीवर बघताय आणि गेल्या 4 दिवसामध्ये बरेचसे पेशंट्स मला विचारतात, अलीकडे तुमचं ते BHMS डॉक्टरांचं बरंच काय काय चाललंय, बरंच काय काय टीव्हीवर येतंय, त्यांना परवानगी नाहीये आणि अमुक तमुक सगळं. मग त्याला आता आपले पेशंट बघता बघता आपण औषधं बनवता बनवता त्यांना काय जे उत्तर द्यायचं ते उत्तर मी देत असतो. परंतु हा विषय सार्वजनिक झालेला आहे मीडियाच्या माध्यमातून. काय आहे हे नेमकं प्रकरण? तर हे प्रकरण असं आहे की डॉक्टर बाहुबली शहा, ज्यांचं नाव रावसाहेब दानवे आपले विरोधी पक्षनेते जे आहेत उबाठा गटाचे विधान परिषदेमधले, ते नाव घेता घेता राहिले विधिमंडळामध्ये भाषण करताना. त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर रजनीताई इंदुलकर असतील, अनेक डॉक्टर अरुण भस्मे आहे, डॉक्टर अरुण जाधव आहे, डॉक्टर पवार आहेत, अनेक डॉक्टर बाळकृष्ण गायकवाड आहेत, अनेक मंडळी, डॉक्टर प्रतीक तांबे आहेत, डॉक्टर गोसावी आहेत मुंबईमधले, अनेक लोक हा विषय शासनापर्यंत पोहोचवत होते. गेली अनेक वर्ष पाठपुरावा करत होते की ग्रामीण भागामध्ये जर आम्हाला वैद्यकीय प्रॅक्टिस करायची असेल तर तिथे काही इमर्जन्सी मेडिसिन्स जी आहेत ॲलोपॅथीमधली, याच्या वापरासाठी शासनानं रीतसर परवानगी द्यावी, रीतसर परवानगी द्यावी. मग याच्या अगोदर नव्हती का? तर वापरतच होते विदाऊट परवानगी. आता कित्येक जनरेशन झाल्या, ती म्हातारी माणसं म्हातारी होऊन वारली सुद्धा, गेली सुद्धा, 40-40 वर्ष प्रॅक्टिस करणारे लोक गेली सुद्धा. कारण वैद्यकीय व्यवसायामध्ये डिग्र्या, पूर्वी RMP doctor होते, त्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काही MBBS काही कॉलेजेस सुरू झाली होती, परंतु माणसाला बरं वाटण्यासाठी, उपचार करण्यासाठी रस्ते नव्हते. अनेक अनेक गोष्टींमधून देश प्रगती करत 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 पुढे जातो. मग तसं होता होता होमिओपॅथीची कॉलेजेस सुरू झाली. होमिओपॅथीचा इतिहास भारतातला 150 वर्षापेक्षाही जुना आहे. 150 वर्ष तर कोलकात्याचं NIH, National Institute of Homeopathy, 100-125 वर्ष जुनी संस्था आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेले 140 वर्ष झाली छत्रपती शाहू महाराजांनी पहिल्यांदा होमिओपॅथीची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. कोल्हापूरमध्ये होमिओपॅथीच्या 5 OPDs, बाह्य रुग्ण विभाग शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केलेले होते. याला 140 वर्ष होऊन गेली.
महाराजा रणजित सिंगजी यांच्या नावावरूनच रणजी ट्रॉफी खेळवली जाते. ते क्रिकेटचे प्रेमी होते. त्यांच्या डोळ्यांवर उपचारासाठी त्यांनी होमिओपॅथिक औषध घेतलं होतं. हाही इतिहास तुम्हाला माहिती असावा. डॉक्टर ढवळे सातारचे यांनी होमिओपॅथीला सातारमध्ये पहिल्यांदा सुरुवात केली. अनेक गोष्टी आहेत. तर बुलढाण्याच्या तिथे देऊळगाव राजा म्हणून गाव आहे, तिथे Deshpande brothers and company limited नावाची होमिओपॅथिक औषधं बनवणारी कंपनी गेली 1969 सालाच्याही अगोदर सुरू झालेली आहे. म्हणजे आज त्या कंपन्यांना 55-60 वर्ष झाली आहेत औषधं तयार करून. श्रीकृष्ण होमिओ फार्मसी जवळपास 75 वर्ष होऊन गेली आहेत औषधं मॅन्युफॅक्चर करतात ते होमिओपॅथिक औषधं. त्यामुळे होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार माझ्यासारखे होमिओपॅथी प्रॅक्टिस करणारे असंख्य डॉक्टर्स आता महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये प्रॅक्टिस करतात. प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा होता की इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसमध्ये जर आपल्याला आपल्या महाराष्ट्राची रुग्णसेवा चांगली करायची असेल, साधं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा एखाद्याला हार्ट अटॅक आला तर त्याला सकृत दर्शनी ही लक्षणं, मी BHMS आहे, मी पुढे MD पर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे, मला समजतंय की हा हार्ट अटॅकचा पेशंट आहे, माझ्याकडे ही होमिओपॅथिक औषधं आहेत, होमिओपॅथीमध्ये माझ्याकडे माझे उपचार आहेत, तेच मी करणार, प्राथमिक उपचार म्हणून मी हेच करणार, कारण पुढे अँजिओग्राफी, ECG, angiography, angioplasty किंवा त्याच्या अगोदरच्या ज्या टेस्ट आहेत 2D echo वगैरे या सगळ्या कराव्या लागणार. पण त्या ज्या क्षणाला छातीत कळ येते त्या क्षणाला सॉर्बिट्रेट, अम्लोडिपिन, क्लोपिटॅब आणि इकोस्प्रिन या चारच गोळ्या आहेत, या चारच गोळ्या आहेत. त्याचा इन्स्टंट डोस मग तो मेडिकल स्टोअरवाल्यानं देऊ द्यात किंवा होमिओपॅथी BHMS झालेला डॉक्टर असेल, LCH झालेला डॉक्टर असेल, DHMS झालेला डॉक्टर असेल, BMS doctor असेल, कोणीही असू द्या, डोंगर दऱ्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये एखाद्याला अटॅक जर आला तर हे प्रथमोपचार म्हणून ही चार मेडिसिन्स देणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं, कारण ते लाईफ सेव्हिंग ड्रग आहे, लाईफ सेव्हिंग ड्रग आहे. अटॅक जर येणार असेल, आणि बऱ्याचदा आमच्या वैद्यक शास्त्रामध्ये ह्याच्यामध्ये MBBS doctor सुद्धा ह्या गोष्टीला ॲग्री होतील की डॉक्टर छातीत दुखतंय आणि तुम्हाला जर होम व्हिजिटला कॉल आला ना, तर आमच्याकडे असं म्हटलं जातं की तुम्हाला तातडीनं डॉक्टर चला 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 म्हणून गडबडीनं न्यायला येतील, डॉक्टर त्याच्या छातीत कळली तो पडलाय पडलाय, तर चला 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 करतील. तर आमच्या डॉक्टर लोकांमध्ये चर्चेमधला हा विषय असतो की always go late at least by 5 to 10 minutes, 5 ते 10 मिनिटं मुद्दाम उशीर करा, काहीतरी BP apparatus शोधा, स्टेथोस्कोप सापडत नाही म्हणून टाइमपास करा, गाडीत चालू होत नाही म्हणून वेळ घालवा, आणि मग 5-10 मिनिट उशीर करून जा.
कारण त्या 5-10 मिनिटामध्ये जर तो पेशंट वाचणारा असेल ना, तर तो स्वतः उठून बसलेला असेल आणि तो जाणारच असेल. कारण जर खूपच कॉम्पॅक्ट अशी त्याला आर्टेरियोस्क्लेरोसिस असेल आणि त्याच्यातून त्या अटॅकच्या त्या प्रसंगामध्ये, त्या क्षणामध्ये जर रक्त पुढे गेलंच नाही त्या रक्तवाहिनीमधून, तर ती स्पॉट डेथ होणार असते. त्यामुळे तुम्ही उगाचच जाऊन काहीतरी इंजेक्टेबल द्या, काहीतरी त्याच्या खाली सॉर्बिट्रेट द्या, ॲम्लोडिपिन द्या, हे तुम्ही उद्योग करू नका. हे थोडक्यात एक गणित आम्हाला आमच्या शिक्षकांपासून हे चालत आलेलं आहे. आम्हाला शिकवताना सुद्धा असं शिकवायचे की तुम्ही एक 5-10 मिनिट त्याच्यामध्ये वेळ घालवा पोहोचण्यामध्ये, जे की तुम्ही इतर ऍक्सिडेंटच्या केसमध्ये धावत जाता एकदम. हार्ट अटॅकच्या बाबतीमध्ये 5-10 मिनिट उशीर करा. ही जी खरं तर जीवनावश्यक ही 4 औषधं जी मी सांगितली, ही दिली ना, त्याचा एक डोस दिला. आणि जर मी आता सासवडमध्ये राहतो, इथून जर मी सांगितलं की इथे जवळ आता नोबल हॉस्पिटल आहे किंवा पुण्यात दीनानाथ मंगेशकर आहे किंवा रुबी हॉल जहांगीर, कुठेही जाऊन याला ऍडमिट करा, याला बहुतेक बहुतेक अटॅक येतोय, याचा पुढे ECG काढावं लागेल पहिल्यांदा. कारण रात्रीच्या अपरात्री इथे कोण, आमच्या तालुका पातळीवरच्या गावामध्ये सुद्धा आता रात्रीचे ECG आता काही हॉस्पिटल्स आहेत 1-2, पण सगळीकडेच काही त्या वेळेस कन्सल्टंट उपलब्ध नाही आहेत, कार्डिओलॉजिस्ट मिळणार नाही, ECG काढून मिळेल. मग तो आम्ही आमच्याच याच्यावर बघतो की मला फक्त ECG पाठव, तू काढ आणि ECG फक्त मला पाठव, त्याच्यावरून मी सांगतो की याला ना ताबडतोब तुम्ही पुढे शिफ्ट करा किंवा आपण त्याला थ्रोम्बोलाइज करूयात, इथेच हॉस्पिटलमध्ये ठेवू. मग त्यावेळेस ऑन ड्युटी जे डॉक्टर्स असतात हे बहुतेक BHMS आणि BMSच डॉक्टर्स असतात, जे रात्री अपरात्री सेवा देतात. ते MD झालेला डॉक्टर कोण असं भेटणार आहे तुम्हाला रात्री 1 वाजता आणि 2 वाजता? सासवड सारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी 1 लाख लोकसंख्या आहे सासवड शहराची, आणि मग आमच्या आसपासची 1,500-2 हजार वस्ती, 500 वस्ती असलेल्या ठिकाणी तिथे तर MBBS doctor मिळण्याचा प्रश्नच येत नाही. कुठेही जा तुम्ही महाराष्ट्रामध्ये, कुठेही जा, प्राथमिक आरोग्य केंद्र, ज्याला आपण प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे काय, प्रथम उपचार देणारच केंद्र ना, साधा अर्थ आहे प्राथमिक आरोग्य केंद्र. त्याचा प्रथम उपचार, प्रथम उपचारामध्ये काय अपेक्षित आहे तुम्हाला? बायपास सर्जरी नाही, प्रथम उपचार. एक गरीब निर्धन रुग्ण आहे ज्याला खाजगी डॉक्टरचे 200-250 रुपये जे जनरल प्रॅक्टिस करतात ना, त्याचे 200 रुपये सुद्धा ज्याला परवडत नाही, तो त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जाणारा आहे. त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आमचं जे आयुष मंत्रालय आहे, आयुष म्हणजे Ayurveda, Y yoga, U Unani, homeopathy आणि सिद्धा ह्याचं एक आयुष मंत्रालय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्थापन केलेलं आहे.
ते ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस खास आयुष मंत्रालय, कारण त्यांची तळमळ आहे याच्यामागे की अरे होमिओपॅथीमध्ये एवढे गुणकारी औषध आहेत की लोक विनाकारण ऑपरेशन्सला पळतायत, विनाकारण ऑपरेशन्सच्या मागे पळतायत. तर असे आता मी हजारो किडनी स्टोनचे पेशंट्स, हजारो, हे बघा याच्यामध्ये तुम्हाला किडनी स्टोन दिसत असेल, हा औषधानं पडलेला स्टोन आहे 16 mmचा, भरपूर आहे तो. हे आता दाखवण्याची ही वेळ नाहीये, परंतु मी औषधाद्वारे पडलेले हे खडे आहेत होमिओपॅथिक उपचाराद्वारे. होमिओपॅथी हा एक वेगळं औषधशास्त्र आहे, अतिशय चांगलं औषधशास्त्र आहे, याची जाणीव पंतप्रधानांना आहे. पंतप्रधानांना आपल्या आयुर्वेदाची जाणीव आहे की हजारो वर्षांपूर्वी चरक आणि सुश्रुतांनी जे लिहून ठेवलेलं आहे, चरक संहिता, सुश्रुत संहिता, ही भारताची जी आपली परकीयांच्या आक्रमणामध्ये जी आपली विद्यापीठ होती ही जाळली गेली. नालंदा विद्यापीठ असेल, जाळलं गेलं, त्याच्यामधलं लिटरेचर सुद्धा गेलं. तर आपण युआन शांगचं नाव ऐकतो, चायनीज एक तत्ववेत्ता भारतामध्ये फिरत होता आणि त्यानं अनेक ग्रंथ लिहिलेत भारतावर, युआन शांग. तसे अनेक ऋषीमुनींनी लिहिलेली जी ताम्रपत्र होती, जे काही लेख होते, हे सगळे मोगलांनी ज्या ज्या वेळेस आक्रमण केली त्या त्यावेळेस आपली जी ज्ञान संपादन करण्याची जी विद्यापीठ होती ही उद्ध्वस्त करून टाकली. तर त्याच्यामध्ये लिटरेचर गेलं, पण ते मुखोद्गत असल्यामुळे वडिलांकडून मुलाला, मुलाकडून नातवाला असं ते शिफ्ट होत गेलं. तर मोदीजींनी त्याच्यासाठी काय केलं की ह्याला ना आपण स्वतंत्र मंत्रालय स्थापन करूयात आणि मग तो कार्यभार त्यांनी आयुष डिपार्टमेंटवर दिला. मग हे आयुष डिपार्टमेंटचे डॉक्टर सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर नेमायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये होमिओपॅथीचे आणि BMS झालेले, BHMS आणि BMS झालेले डॉक्टर जे आहेत यांची नेमणूक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनानं 2014 पासून मोठ्या प्रमाणामध्ये करायला सुरुवात केली. आता तुम्ही विचार करा की हे डॉक्टर आहेत ना, त्या ठिकाणी त्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर MBBS doctor यायलाच तयार नाहीयेत, यायलाच तयार नाहीयेत. इरिस्पेक्टिव्ह ऑफ that, शासकीय खर्चानं अल्प दरात शिक्षण घेऊन शासन कोट्यावधी रुपये, एक एक सव्वा सव्वा कोटी रुपये एकेका विद्यार्थ्यावर खर्च करतं शासन आपलं, पण त्याच्या अगेन्स्ट आपण 1.25 कोटीचं कन्सल्टेशन फ्री करावं अशी बाब नाहीये आणि तशी अपेक्षाही नाहीये. पण निदान पगार देते शासन, पण तरी सुद्धा येण्याची तयारी नाहीये त्या ग्रामीण भागातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर, तरी सुद्धा येण्याची तयारी नाही. आणि मग जो करणारा BHMS झालेला डॉक्टर आहे, जो करू शकतो की त्याला माहिती आहे पॅरासिटामॉल यानं ताप उतरतो, हे आता खरं तर सर्वसामान्य लोकांनाही माहिती आहे, एवढं कोणी बिंडोक राहिलेलं नाहीये, लोकांना गुगलवर पण कळतात औषधं. इनफॅक्ट मेडिकल स्टोअरवाल्याला तुम्ही नुसती लक्षणं सांगा, माझं पोट दुखतंय, अमुक होतंय, कान दुखतोय, तो तुम्हाला पेन किलर पण देईल, तो तुम्हाला अँटीबायोटिक पण देईल, तो तुम्हाला अँटासिड पण त्याच्याबरोबर घ्यायला देईल.
हे त्यालाही माहिती आहे. अमेझॉनवर तुम्ही ऑर्डर करू शकता, तर अमेझॉनवर तुम्ही औषधं आणि ते काय फार्माची टाटाचं नाही का ऍप निघालेलं आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही सर्वसामान्य माणूस पण ऑर्डर करू शकतो औषधं. अक्रॉस the counter ज्याला म्हणतो आपण, ही औषधं मिळतात ना. तर मग ह्या औषधांचं रीतसर शिक्षण, ह्या जर तुम्ही जायला ग्रामीण भागात जायला तयार नाही, तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रावर 24 तास तुम्ही राहणं अपेक्षित आहे. तिथे क्वार्टर्स बांधलेले आहेत. शासनानं आणखीन काय काय करावं? प्राथमिक आरोग्य केंद्रावर क्वार्टर्स बांधलेले आहेत, तुम्हाला तिथे गाडी असते, ड्रायव्हर असतो शासनाचा, शिपाई असतो, सगळ्या गोष्टी आहेत, शासन सगळं पुरवतं, पण तिथे जायची तयारी नाही. हे मी MBBS डॉक्टरचं सांगतोय. MD MS झालेल्याचा तर विषय सोडून द्या, विषय सोडून द्या. तुम्ही त्यांनी पाऊल ठेवलंय का विचारा. MD किंवा MS झालेल्या एखाद्या सर्जननं ग्रामीण भागातल्या एखाद्या OPD मध्ये जाऊन पेशंट बघितल्याची उदाहरणं सांगा. त्यांनी यावं मीडियाच्या समोर आणि सांगावं की हो मी केलेलं आहे का. क्वचित हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच लोक आहेत, हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी लोक. आणि तेही कसं, फक्त पाट्या टाकायच्या, रिटायरमेंट अलीकडे घ्यायची की जेणेकरून पेन्शन मिळेल, शासकीय कोट्यामधून एखादा फ्लॅट घेता येईल, कारण ते त्या योजनेमध्ये आहे सगळं. ह्या सगळ्या सोयी बघायच्या स्वतःच्या, प्लस त्या गावामध्ये स्वतःचं हॉस्पिटल, OPD सगळं चालवायचं. तरी शासन गप्प बसतं, कारण का बिचारा तो थांबतो ना त्या ग्रामीण भागामध्ये, ठीक आहे चालवतो ना हॉस्पिटल, चालू द्या, स्वतःचं खाजगी हॉस्पिटल पण चालवायचं, इकडचे पेशंट तिकडे पण घेऊन जायचे, त्यालाही हरकत नाहीये. तेही सगळं महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी आम्ही पण बघितलेलं आहे, हरकत नाहीये. पण आत्ताच्या कंडिशनला अहो 140 कोटी जनता झाली देशाची, महाराष्ट्राची 12 कोटी जनता, 12 कोटी जनता, आपण 12 कोटी म्हणतो पण ती जवळपास हे जे परराज्यातले UP, Bihar, Bangladeshi सगळे परराज्यातली जी लोक आली आहेत ना, हीच 2-3 करोड आणखीन ऍड होतील, 15-16 कोटीच्या आसपास महाराष्ट्रातली जनता आहे. कोण MBBS doctor खेडेगावामध्ये जातो सांगा, जायला तयार आहेत का? पोस्ट ग्रॅज्युएट झालेले, मी गाव सांगतो चला, बेलसर सारखं ठिकाण आहे, या तिथे प्रॅक्टिस करायला. जेजुरीमध्ये या, जेजुरीमध्ये या, एखाद्या DM cardiology डॉक्टरला चांगल्यापैकी पेशंट्स मिळतील. जेजुरीमध्ये या, मी आमंत्रण देतो, तुमची राहण्याची पण सोय करतो, तुम्हाला हॉस्पिटल ऑपरेशन थिएटर सुद्धा देतो, दिलं म्हणून समजा. या तिथे DM cardiology झालेले जे डॉक्टर आहेत ना त्यांनी यावं, IMA चे सदस्य, सन्माननीय सदस्य, त्यांनी यावं, मी तुम्हाला आमंत्रण देतो. तुम्हाला पेशंट्स पण, अर्थात ऑब्व्हियसली तुम्ही अर्थार्जनासाठी येणार, तुम्हाला योग्य असे पेशंट्स पण मिळणार ना, ते पण खबरदारी आम्ही घेतो. या तुम्ही तिथे सेवा द्यायला. नाही यायला तयार मित्रांनो, नाही, पुणे सोडायचं नाही, कारण आमची मुलं इंग्लिश मीडियममध्ये बिशप्सला वगैरे शिकतात ना, पुणे कसं सोडणार?
मी अशा मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये रुबी हॉल, दीनानाथ, जहांगीर, मी अशा ठिकाणी काम करणार आहे, एवढी मोठी माझी डिग्री आहे, ठीक आहे ना. पण ते स्क्रीनिंग करायला तो माणूस जिवंतपणे तुमच्या टेबलावर यायला, जिवंत माणूस तुमच्या टेबलावर यायला जेव्हा तुम्ही अँजिओग्राफी करू शकाल, तो त्या खेडेगावातून तुमच्यापर्यंत यायला मदत करणारा तिथे ग्रामीण भागामधला BMS किंवा BHMS डॉक्टरच आहे, जो तुम्हाला त्या रात्री अपरात्रीच्या ज्या क्षणाला अटॅक समजा आलेला आहे असं आपण मानूया, त्यासाठी लागणारं ॲम्लोडेपिन असेल, सॉर्बिट्रेट असेल, क्लोपिटॅब, इकोस्प्रिन, चारच औषधं महत्वाची आहेत. 4 गोळ्या तुमच्या तोंडात घालेल आणि 2 घोट पाणी पाजेल, हे काम करणारा एक BHMS, DHMS, LCH doctor आहे. त्यावेळेस हे मोठे मोठे तुम्ही इमले बांधू शकता. आजच्याच पेपरला बातमी आहे, त्या मणिपाल हॉस्पिटलनं सह्याद्री ग्रुप 6400 कोटींना सह्याद्रीची सगळी हॉस्पिटल्स विकत घेतली आहेत. मित्रांनो, हे वैद्यकीय सेवा चालू आहे का? ही सेवा चालू आहे का? 6400 कोटी म्हणतात कशाला? हे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी चाललेलं आहे. आणि आता जर 6400 कोटीला व्यवहार, तर याच्यामध्ये मंत्रिमंडळ पण आलंच ना त्यांना सपोर्ट करणारा सगळं. म्हणजे किती उच्च लेव्हलवर ह्या सगळ्या गोष्टी चालतात विचार करा. त्या डॉक्टरांना जो CCMP certificate course in modern medicine, ज्याच्यावर यथोचित अशी अभ्यास समिती नियुक्त करण्यात आली, डॉक्टर बाहुबली शहा, डॉक्टर रजनी इंदुलकर असतील, डॉक्टर भस्मे, डॉक्टर गोसावी आहेत, प्रतीक तांबे, डॉक्टर गावडे, बाळकृष्ण गायकवाड, अनेक मंडळी आहेत, डॉक्टर रांजणे आहेत होमिओपॅथीच्या याच्यामधले. या लोकांनी शासन दरबारी पाठपुरावा करून करून की अहो आम्हाला ऑफिशियली या ही औषधं वापरण्याची परवानगी, कारण आम्ही तसंही वापरतच आलेलो आहोत स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा त्याच्या अगोदरपासून, ज्याला जे माहिती आहे ते तर उपचार करणारच ना माणसावर. का ताप आलाय आणि माझ्याकडे क्रोसिन आहे पण मी BHMS doctor आहे, मी तुम्हाला ताप आला तर मी तुम्हाला देणार नाही, तुम्ही इथून एक 10 किलोमीटर अंतरावर एक डॉक्टर आहेत त्यांना जाऊन भेटा, आणि ते नसतील तर तिथून पुढे 20 किलोमीटर अंतरावर डॉक्टर आहेत त्यांना जाऊन भेटा, असं मी सांगेल का? तो जाईल मेडिकल स्टोअरमध्ये आणि तिथून घेईल पॅरासिटेमॉलची गोळी. याच्यासाठीही लोक अडथळा आणतात, IMA, इंडियन मेडिकल असोसिएशन, की ज्यावेळेस हा BHMS doctor काय ब्रेन सर्जरी करणार आहे का बायपास सर्जरी करणार आहे, काहीच करणार नाही. त्याला एक प्राथमिक उपचार, प्रथमोपचार हे करण्यासाठी जी कायदेशीर आवश्यकता आहे की आतापर्यंत त्याला बेकायदेशीररित्या ते वापरलंच जात होतं. असे कित्येक आता IMA मधले सदस्य जे आहेत ना, त्यांनीच विचार करावा की आपण लहानपणी कोणाकोणाच्या कुठल्या कुठल्या डॉक्टरांच्या हातून औषधं घेतली आहेत, कुठल्या डॉक्टरांनी आपल्याला त्यावेळेस इंजेक्शन दिलंय, ते कोणतरी GCH वगैरेच असणार, साधी गोष्ट आहे. किंवा नाडी बघूनच इंजेक्शन कुठलं द्यायचं किंवा काय करायचं हे बघणारे वैद्य असणार आहेत.
नाही का? तर याचं थोडासा याचा सगळी पुनर्रचना करण्यासाठी एक अभ्यास गट नेमण्यात आला. त्यानं आता काय झालं की पूर्वी वैद्यकीय शाखा जी होती ती म्हणजे आम्ही शिकत असताना माझं शिक्षण कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी विद्यापीठामध्ये झालं. तसंच पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येणारी जी कॉलेजेस आहेत ती पुणे विद्यापीठाला अफिलिएटेड होती. मग संभाजीनगर विद्यापीठ आलं, नागपूर विद्यापीठ आलं, वेगवेगळी विद्यापीठ. तर तसं न होता हे एक आरोग्य विद्यापीठ स्थापन करण्यात आलं नाशिकच्या जवळ दिंडोरीला, MUHS Maharashtra Arogya Vigyan Vidyapeeth, Maharashtra University of Health Science याची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली आणि तिथून सगळा कारभार चालतो सगळ्या वैद्यकीय शाखांचा. मग त्याच्यामध्ये MBBS, BMS, BHMS, dental सगळे सगळे तिथूनच काम चालतं. परीक्षा कंडक्ट करणं किंवा अभ्यास आणि अभ्यासक्रम आणि सिलेबस सगळा तिथून ठरवला जातो, याचं काम तिथून चालतं. तर त्या विद्यापीठाला ॲलोपॅथिक डॉक्टरांनी जो फार्मेकॉलॉजीचा कोर्स, मग तो BMS, BHMS सगळ्यांसाठी, म्हणजे नॉन ॲलोपॅथिकचे जे डॉक्टर असतील त्यांनी तो कोर्स शिकावा, किंवा आमच्या होमिओपॅथीची औषधं जी अतिशय गुणकारी औषधं आहेत, हे एक मदर टिंक्चर मी तुम्हाला दाखवतो, बर्बेरिस वल्गॅरिस मदर टिंक्चर, अतिशय गुणकारी औषध आहे किडनी स्टोनसाठी. तर अशी औषधं जर ॲलोपॅथिक डॉक्टर्सना शिकायची असतील, आणि असे डॉक्टर्स आहेत ना ॲलोपॅथीमधले, डॉक्टर हब्बू प्रसिद्ध नाव, डॉक्टर NM मिस्त्री सोलापूरचे, आता ते नाही आहेत, हयात नाही आहेत, 2-1 वर्षापूर्वी गेले. NM Mistry was a surgeon, ते सर्जन होते, पण आयुष्यभर त्यांनी होमिओपॅथिक प्रॅक्टिस केली. डॉक्टर शिंदे आहेत टाकाळा कोल्हापूर या ठिकाणी, स्वतः MBBS doctor आहेत, पण आयुष्यभर होमिओपॅथिक प्रॅक्टिस केली. डॉक्टर शिवाजीराव देशमुख एक पिडियाट्रिशियन होते कोल्हापूरमध्ये, बालरोग तज्ञ, ते असंख्य होमिओपॅथिक औषधं वापरायचे. असे अनेक जण वापरतात. तो पुण्यामधले एक प्रसिद्ध युरोलॉजिस्ट आहेत, ते वापरतात बर्बेरिस वल्गॅरिस बऱ्याच वेळा. असे अनेक नाव आहेत, तर वापरण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये. तर तात्पर्य काय, तर ह्या होमिओपॅथीच्या डॉक्टरांना ही जी लाईफ सेव्हिंग ॲलोपॅथिक औषधं आहेत ही शास्त्रोक्तरित्या त्याची माहिती व्हावी, किंवा होमिओपॅथी डॉक्टरला BMS म्हणजे आयुर्वेदामधली जी काही औषधं आहेत त्याची माहिती व्हावी, या दृष्टीने तो त्याही कोर्सची निवड करू शकतो. किंवा MBBS doctor सुद्धा होमिओपॅथीचं शिक्षण घेऊ शकतो. आमच्याकडचा सुद्धा जो एक अभ्यास गट जो होता त्यानं सुद्धा होमिओपॅथीचा एक सिलेबस तयार केलेला आहे की जर कोणाला शिकायचं असेल ना, तो 1 वर्षाचा कोर्स आहे, तो होमिओपॅथी कॉलेजमध्ये जाऊन आठवड्यातून एक दिवस जायचं, त्याचं शिक्षण घ्यायचं, तुम्हाला प्रोफेसर पण नेमलेले आहेत, त्याचं शिक्षण घ्यायचं आणि होमिओपॅथी OPDला येऊन पेशंट बघायचे. तर ह्याची सुविधा शासनानं तो अभ्यास गट नेमून BMS म्हणजे आयुर्वेद, होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी याच्यासाठी तशा प्रकारचा सिलेबस शासनानं तयार केला. आणि शासनानं तयार केला म्हणजे विधिमंडळामध्ये हा कायदा विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही ठिकाणी मंजूर झाल्याशिवाय होत नाही. राज्यपालांची स्वाक्षरी लागते, त्यांची पण स्वाक्षरी झालेली आहे. आणि मग तो कायदा तयार करून महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याद्वारे तो अभ्यासक्रम राबवला जातो. त्या अभ्यासक्रमाला गेली 10 वर्ष तो सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जी आहेत, पुण्यामधलं साधं बीजे मेडिकल महाविद्यालय किंवा मायमरचं आहे बघा तळेगावला, त्या कॉलेजमध्ये, किंवा जिथे जिथे नगरचं जे ॲलोपॅथीचं कॉलेज आहे शासकीय त्या कॉलेजमध्ये, किंवा बारामतीच्या कॉलेजमध्ये, किंवा कोल्हापूरचं जे वैद्यकीय महाविद्यालय आहे त्या ठिकाणी, अशा सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये हा फार्मॅकॉलॉजीचा कोर्स होमिओपॅथी डॉक्टर त्याचं शिक्षण घेतात. मग त्याची रीतसर परीक्षा पण होते, लेखी परीक्षा पण होते. म्हणजे असंच तुम्ही नुसतंच तिथे गेलाय शिकायला आणि काहीतरी आपलं थातुरमातुर असं नाही. त्याची प्रेझेंटी असते, त्याचं शिक्षण असतं, त्याची पुस्तकं वाचायला लागतात, त्याचं होमवर्क पण दिलं जातं, ते सगळं तपासलं पण जातं. आणि हे MBBS झालेले निष्णात जे MD pharmacology झालेले जे प्राध्यापक आहेत हीच लोक शिकवतात शासनाची. आणि मग त्याची परीक्षा घेतली जाते. महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ त्याची परीक्षा कंडक्ट करतं, त्याचे पेपर्स पण द्यायचे, त्याची व्हायवा तोंडी परीक्षा पण द्यायची. आणि मग ते उत्तीर्ण झाल्यानंतर तो ऑलरेडी तो तसाही प्रॅक्टिस करतच आला होता आतापर्यंत, त्यामुळे त्याला त्याच्या दृष्टीने काही नवीन एकदम फार भर पडली आहे, भर नक्कीच पडली आहे. कारण टेक्निकली ती औषधं कशी ऍक्ट करतात, anti diabetic, anti hypertensive medicines, माझे जे मित्र जाऊन आले, शिकून आले, त्यांचे अनुभव मी सांगतो की एक वेगळा एक्सपिरियन्स आणखीन काही खोलवर आपल्याला शिकायला मिळतं. तर चांगली गोष्ट ना, ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं, देणाऱ्याचंही वाढतं ना. तर हा वैद्यकीय कोर्स महाराष्ट्र शासनाचा केलेली मंडळी जी आहेत यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल याच्या अंतर्गत आता तुम्ही नोंद करून घ्या. म्हणजे मग असेही ते वापरत आहेत, आत्ता सुद्धा ते वापरतातच औषधं. आणि त्याही पेक्षा त्याला इंडियन मेडिकल असोसिएशननं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. का ऑब्जेक्शन घेतलं तर नाही, यांना परवानगी नाही, ह्याच्यामुळं आरोग्य व्यवस्था धोक्यात आहे. अहो मग ही जी मोठी मोठी हॉस्पिटल्स आहेत ना पुण्यातली, कुठली पण घ्या, कुठलंही नाव घ्या तुम्ही, सगळ्या हॉस्पिटलमध्ये BAMS आणि BHMS भरपूर डॉक्टर आहेत. रात्री जागायला कोणीही MBBS doctor मोकळा नाही. हा, तुमच्या पेशंटला ICU मध्ये बघणारे सगळे BAMS आणि BHMS doctors आहेत की जे अत्यंत निष्णात आहेत, पारंगत आहेत. सर्वसामान्य लोकांनी हा प्रश्न त्या हॉस्पिटल प्रशासनाला विचारावा की जर तुम्हाला IMA जर ऑब्जेक्शनच असेल तर इथे नाव आणि त्या पेशंट, त्या डॉक्टरची डिग्री पण मेन्शन करा तुमच्या खिशावर. अहो यांना मनुष्यबळ पाहिजे. Skilled India, skilled India, make in India हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं 2016 साली. तसंच स्किल्ड इंडिया, स्किल्ड इंडियावर मोदीजींनी भर दिला होता, त्याला अनुसरूनच हा कोर्स चालू आहे. परंतु दुर्दैव असं की आत्ता देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांनी ह्या MMC Maharashtra medical कौन्सिलमध्ये CCMP course धारण केलेले जे डॉक्टर्स आहेत यांची नोंदणी स्थगित करण्याचे आदेश दिले आणि ते आदेश इंडियन मेडिकल असोसिएशन जी आहे, MBBS डॉक्टरांची जी संघटना आहे, त्यांच्या दबावाखाली, कारण मग आम्ही संपाचं शस्त्र काढतो, हे सर्वसामान्य तुमच्यासारख्या लोकांना माहिती पाहिजे. ते संपाचं शस्त्र काढतात की आम्ही शस्त्रक्रिया बंद ठेवू, पण ती शस्त्रक्रिया करण्यापुरतेच ते असतात. तिथून पुढे तुमच्या पेशंटचं सगळं काढलं जे जातं ना, हे बघायला BMS आणि BHMS डॉक्टर्सच असतात. त्याचा दिवसातून 3 वेळा ताप मोजायला, त्याचं ब्लड प्रेशर मोजायला, त्याचं काय काय कमी जास्त व्हायला त्या ऑपरेटिंग सर्जनला सांगायला BMS आणि BHMS डॉक्टर्सच त्या हॉस्पिटल्समध्ये असतात. पण असो, त्यांनी त्याच्यावर स्थगिती आणलेली आहे. आता पुढे हे CCMP झालेले जे डॉक्टर्स आहेत यांचा लढा आता पुढे उभा राहतोय. 16 तारखेला आझाद मैदानावर मुंबईला याचं मोठं आंदोलन डॉक्टरांचं सुरू होत आहे. बघूयात पुढे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य जी जनता आहे महाराष्ट्रातली यांच्या आरोग्याशी निगडीत हा विषय आहे आणि त्याबाबत सरकारनं गांभीर्यानं, म्हणजे कोणाच्या दबावाखाली येण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु पुरेसे गांभीर्यानं बघण्यासाठी तयार नाहीये. तर यासाठी तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचा सुद्धा सपोर्ट आवश्यक आहे. अन्यथा सगळ्यांच्या खिशाबाहेर जाईल ही वैद्यकीय व्यवस्था. अशा प्रकारची वैद्यकीय व्यवस्था अंमलात येण्याची शक्यता आहे किंवा संपूर्ण कोलमडण्याची सुद्धा शक्यता आहे जर BMS आणि BHMS doctors या हॉस्पिटल्समधून त्यांनी पाय बाहेर काढला. कारण आमच्या पण मग संघटना आहेत ना, त्या तरी कशा गप्प बसतील. या सगळ्या लोकांना जर आम्ही विड्रॉ करून घेतलं तर मात्र मोठी पंचायत सगळ्या समाजाची होणार आहे. बघूयात पुढं काय होतं ते.